गोष्ट सिनेमाची या आपल्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. गेल्या भागातून आपण रामदास पाध्ये आणि अपर्णा पाध्ये यांनी तात्या विंचूला कशा प्रकारे तयार केलं आणि झपाटलेला सिनेमाच्या शूटिंगसाठी ते तयार झाले हे आपण बघितलं. आजच्या भागात आपण त्यांनी, महेश कोठारे यांनी आणि टीमने शूटिंगसाठी काय काय क्लृप्त्या लढवल्या आणि तात्याच्या वेगवेगळ्या करामती कशा दाखवल्या, सिनेमात लक्ष्याच्या तोंडी एक वाक्य आहे, जे आज खरं झालंय ते वाक्य कोणतं, या आणि अशा अनेक गोष्टी जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आपण जर का चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तात्या अतिशय उत्तम पद्धतीनं अगदी कोठारे यांच्या मनाजोगता झाला होता. मात्र पडद्यावर हा बाहुला खराखुरा वाटायला हवा होता. काहीही झालं तरी तो ॲनिमेटेड आहे असं वाटायला नको होतं. मात्र रामदास पाध्ये यांनी आपलं सारं कौशल्य पणाला लावलं. तब्बल नऊ प्रकारचे तात्या विंचू बनवून तर तयार झाले होते, पण तेवढ्याने होत नाही, त्यांचा सरावही आवश्यक होता. कारण शूटिंगच्या ठिकाणी सगळ्या गोष्टी कमीत कमी वेळेत होणं बजेट आणि इतरही दृष्टीनं फायद्याचं असतं. सरावामुळे ऐनवेळी होणाऱ्या काही चुकाही टाळता येतात. त्यामुळे वेळात वेळ काढून पाध्ये जोडपं घरीच त्यांचा या बाहुल्यांचा सराव करायचे. एखाद्या वेळी काही अडचण आली तर त्या बाहुल्यावर पुन्हा काम करून त्यात काही बदल करून घ्यायचे. घरी सराव करूनही प्रत्यक्षात जेव्हा शूटिंगची वेळ आली तेव्हा हे वाटतं तितकं सोपं नसल्याचं पाध्ये आणि कोठारे समवेत सिनेमॅटोग्राफर सूर्यकांत लवंदे यांच्याही लक्षात आलं. कारण एकेका शॉटसाठी सगळीच सेटिंग बदलावी लागत होती. अँगल बदलला की बऱ्याचदा बाहुला बदलावा लागायचा, त्यामुळे पुन्हा सगळ्या गोष्टी नव्याने कराव्या लागायच्या. ही गोष्ट खूपच वेळखाऊ आणि कष्टप्रद होती. दरवेळी कॅमेऱ्याचा अँगल असा ठेवायला लागायचा की रामदास आणि अपर्णा असे दोघेही दिसणार नाही. शिवाय जर का लक्ष्यासोबत सीन असेल तर त्यालाही हालचाल करायला अडचण होणार नाही याची खबरदारी घ्यावी लागत होती. कोणताही बाहुला पाईपवर चढतो, उडतो हे रंगमंचावर दाखवायला तशा मर्यादा येतात. मात्र सिनेमात तात्या उड्या मारतो, मानेवर छातीवर बसतो, रेलिंगवरून घसरतो, बसवर लटकतो. ही गोष्ट मनाला जितकी आकर्षक वाटते तितकीच ती अवघड आहे. हे कोठारे आणि पाध्ये यांच्या लक्षात लवकरच आलं होतं. त्यातली आणखी अडचण म्हणजे हे सगळं त्यांना ठरवून दिलेल्या बजेटमध्येच करायचं होतं. त्यामुळे बजेटच्या वर गणित गेलं तर सिनेमाचं शूटिंग थांबण्याची भीती होती. कोणत्याही सिनेमाचं काम जर का पैशांमुळे थांबलं तर अनेकदा त्या सिनेमाचं घोंगडं भिजतच राहतं, हे अनेक सिनेमांच्या अनुभवांवरून सांगता येतं.
पाध्ये आणि महेश कोठारे यांनी हे शिवधनुष्य पेललं आणि प्रोडक्शन व्हॅल्यू कमी होऊ न देता बरोबर बजेटमध्ये ते बसवलं. कोणत्या सीनसाठी या सर्व लोकांनी काय काय उचापत्या केल्या आता ते पाहूयात. सिनेमात लक्ष्या भीतीपोटी तात्या विंचूला मातीत गाडून टाकतो. नंतर तात्या विंचू जमिनीतून उठतो असा सीन आहे. त्यावेळी तात्याला ऑपरेट करणं अवघड होतं, कारण मोकळी जागा असल्याने त्यांना लपवण्यासाठी तिथे जागाच उपलब्ध नव्हती. या सीनसाठी पाध्ये जोडप्याने स्वतःला मातीत गाडून घेतलं. अंगावर प्लास्टिकचे कपडे घातले, वरून त्यांच्यावर माती टाकली गेली आणि त्यावर तात्याला झोपवलं. तेव्हाच तात्या एकदम उठून उभा राहतो हे दृश्य दाखवणं शक्य झालं. इथे हाफ बॉडी बाहुला वापरला गेला होता. असंच तात्या तुरुंगात उठून उभा राहतो या दृश्यासाठी डबल फ्लोअर बनवला गेला. वरच्या फ्लोअरवर तात्या असतो आणि जमिनीच्या खाली जे दोन तीन फुटांचं फ्लोअर होतं तिथे झोपून रामदास आणि अपर्णा यांनी तात्याला ऑपरेट केला होता. तुरुंगात आणखी एक सीन होता ज्यात तात्या तुरुंगातून चालत येतो. त्यासाठी स्ट्रिंग पपेट बाहुला वापरायचा असं ठरलं होतं. मात्र तिथेही त्याला कसं ऑपरेट करायचं याची अडचण निर्माण झाली. त्यावेळी एक मोठा धोका पाध्ये जोडप्याने पत्करला. जमिनीपासून पंधरा फुटाच्या वर जिथं लाईटमन बसलेले होते तिथे बसून दोघांनी ऑपरेट केलं. खरं तर हे अतिशय धोकादायक होतं, कारण कमी जागा असल्याने पडण्याची भीती होती. शिवाय सगळीकडे वायर्स असल्याने शॉक वगैरे लागण्याचाही धोका होता. मात्र तरीही जीवावर उदार होऊन त्यांनी सीन केला. सिनेमाचं शूटिंग तर चालू होतं, मात्र तात्याला हाताळताना त्यात एक मोठी अडचण रामदास यांच्या लक्षात आली. कॅमेऱ्यात येणार नाही अशा पद्धतीनं तात्याला ऑपरेट करत असल्याने दुसऱ्या बाजूला असलेला लक्ष्या त्यांना व्यवस्थित दिसत नव्हता. त्यामुळे त्याच्या हालचाली आणि रिॲक्शन्स म्हणाव्या तशा कळत नव्हत्या, कारण त्याच्यानुसार तात्यालाही रिॲक्ट होणं आवश्यक होतं, पण त्यांना मर्यादा येत होत्या. शिवाय अपर्णा आणि स्वतः पाध्ये असं दोघांचं कॉर्डिनेशनही अचूक होणं आवश्यक होतं, कारण तात्याला दोघे ऑपरेट करत असले तरी ते पडद्यावर एकच पात्र म्हणून दिसणार होतं. अखेरीस त्यांनी महेश यांना आपली अडचण सांगितली आणि आपल्याला त्यासाठी मॉनिटर लागणार असल्याचं सांगितलं. आजच्या काळात ज्याप्रमाणे मॉनिटर किंवा लिलीपुट सर्रास वापरले जातात तसं त्या काळी नव्हतं. हिंदीचं मराठीपेक्षा खूप मोठं बजेट असूनही त्यावेळी हिंदीत सुद्धा फारच मोजक्या प्रोडक्शनसाठी ही सुविधा उपलब्ध होती, कारण त्या काळी ही सोय प्रचंड महागडी होती आणि प्रत्येकाला ती परवडणार नव्हती. त्यामुळे मराठीत तर ते शक्यच नव्हतं. अत्यंत टाईट बजेट पाहता महेश यांनी नकार कळवला, पण पाध्ये यांची अडचण त्यांच्या लक्षात आली होती. त्यांना काहीतरी दुसरी सोय करणं आवश्यकच होतं, कारण मग हवा तसा रिझल्ट येण्यात गडबड होऊ शकली असती. म्हणून अखेरीस महेश यांनी टीव्ही मागवला. त्याला जरा दूर ठेवला आणि त्यात पाहून पाध्ये जोडप्याने तात्याला हाताळलं. त्याचा अगदीच मॉनिटरप्रमाणे फायदा होणार नव्हताच, पण तरीही त्यांचं काम नक्कीच आधीपेक्षा सोपं झालं.
पुढच्या एका अतिशय इंटरेस्टिंग सीनबद्दल जाणून घेऊ, पण तत्पूर्वी आपल्याला जर ही माहिती इंटरेस्टिंग वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच बनतो, नाही का? तर लाईक करा. मी लगेच आपल्या विषयाकडे वळतो. तात्या पाईपवरून चालत येतो म्हणलं तर हा दिसायला एकदम सोपा सीन, पण प्रत्यक्षात याचं शूटिंग करणं अत्यंत अवघड होतं. कारण पुन्हा तेच, पाध्ये तात्याला ऑपरेट कसं करणार, कारण पाईप आणि भिंत उभे होते. त्यावेळी अख्खी भिंतच आडवी लावली तर, अशी कल्पना समोर आली आणि कला दिग्दर्शक शरद पोळ यांनी त्या पद्धतीनं आडव्या भिंतीचा सेट तयार केला. तिथं अर्थातच पाध्ये जोडपं व्यवस्थित बसू शकेल अशी जागा ठेवली गेली होती आणि तिथून त्यांनी तात्या पाईपवरून वर चढतोय अशा पद्धतीनं तात्या चालवला. भिंत आडवी असल्यामुळे अर्थातच त्यातली खिडकीही आडवीच ठेवली गेली होती. या आडव्या खिडकीतूनच लक्ष्याला आत जावं लागलं आणि तिथे तसं झोपून लक्ष्याला शूटिंग करावं लागलं. झपाटलेला मधील सर्वात कठीण सीन कोणता असेल तर तो म्हणजे क्लायमॅक्स. त्याला शूट करणं अत्यंत अवघड होतं, मात्र त्यावरही सिनेमाच्या टीमने कशी मात केली हे पाहणारच आहोत. परंतु त्याआधी आपल्याला काही गोष्टी जाणून घेणं आवश्यक आहे. झपाटलेलाचं बरंचसं शूटिंग हे कोल्हापूरच्या शालिनी स्टुडिओमध्ये केलं गेलं. या सिनेमातल्या तात्याच्या सीनसाठी सराव आणि टेक यात खूप वेळ जायचा, पण सगळे अगदी झपाटलेले होते. शूटिंगच्या वेळी सगळ्यांची ऊर्जा अगदी पाहण्यासारखी असायची. कलेवर प्रेम असल्याशिवाय हे शक्य नसतं. पाध्ये तर शूटिंग झाल्यावर खूप थकून भागून यायचे, पण त्यांच्या डोक्यात सतत बाहुला तात्या विंचू असायचा. कधी कधी झोपेतही ते ऑपरेटिंग करत हात हलवायचे. मध्येच झोपेत ओम भगभुगे किंवा इतर संवाद बरळायचे. त्यांचं हे झपाटलेपण त्यांच्या पत्नी अपर्णा पाध्ये यांनी अनुभवलं आहे. तात्याबरोबरच अर्धवटरावचं ऑपरेटिंग सुद्धा महत्वाचं होतं. त्याचं श्रेय अर्थातच पाध्ये यांनाच द्यावं लागतं. त्यासोबत लक्ष्याचाही यात महत्वाचा वाटा आहे. लक्ष्याची अर्धवटराव बरोबर चांगलीच इन्व्हॉल्वमेंट होती. पाध्ये जोडपं त्याला कसं हँडल करतात आणि ते कसं बोलतात याचं तो निरीक्षण करायचा. जिज्ञासेपोटी त्यांना अनेक प्रश्न विचारायचा. त्यातून त्यानं बेसिक तंत्र समजून घेतलं होतं. कधी कधी तो मुद्दामच अर्धवटरावला हँडल करून इतरांशी गप्पा मारायचा आणि त्यातून इतरांची थट्टा मस्करीही करायचा. हा गमतीचा भाग सोडला तरी पडद्यावर स्वतः लक्ष्याच अर्धवटरावला ऑपरेट करतोय असं दिसायला हवं होतं. बोलक्या बाहुल्यांचा खेळ असल्याने रिॲक्शन खूप महत्वाचे असतात. त्यामुळे लक्ष्यानेही तशा रिॲक्शन देणं आणि बाहुल्यांचे संवादही तोच बोलतोय असं वाटणं आवश्यक होतं. लक्ष्यानेही ते त्याच निगुतीनं केल्याने सगळं सगळं खरं वाटतं. तात्या आणि अर्धवटराव ऑपरेट करताना पाध्ये इतकं एकजीव होऊन काम करायचं की लक्ष्यही पाध्ये यांचं योगदान महत्वाचं मानायचं. त्यांचं निरीक्षण केल्यामुळे, त्यांना फॉलो केल्यानेच मला ते जमू शकलं असं लक्ष्य म्हणायचा. या सिनेमाच्या वेळी रामदास यांची पत्नी अपर्णा त्यांच्या मागे नाही तर अगदी खांद्याला खांदा लावून उभी होती.
दरवेळी प्रत्येक सीनमध्ये दोघेही पती पत्नी समान जबाबदाऱ्या पार पाडतात. ही सिनेमा इतिहासात कदाचित एकमेव वेळ असावी. या सिनेमाच्या शूटिंगच्या वेळी काही गोष्टी या ठरलेल्या असायच्या, तसा सराव झालेला असायचा. मात्र काही वेळा लक्ष्या स्वतःच ॲडिशन घ्यायचा, त्यावेळीही पाध्ये जोडप्यांचं ऑपरेटिंग अचूक असायचं. याचं कारण ते सांगतात की आमची त्या पात्रांसोबत झालेली इन्व्हॉल्वमेंट आणि एकमेकांसोबत मन जुळलेली असल्याने हे अगदी सहज सिंक होतं. हे पाहून सगळं युनिट अगदी थक्क व्हायचं. अर्धवटरावसाठी रामदास पाध्ये यांनीच आपला आवाज दिलाय. मात्र लक्ष्याने ते इतकं अप्रतिम सिंक केलंय आणि दिग्दर्शक महेश कोठारे यांनी ते अशा पद्धतीनं चित्रित केलंय की लक्ष्याच बोलतोय असं वाटतं, त्याचं ऑपरेटिंग सुद्धा लक्ष्याच करतोय असं वाटतं. हे यश सिनेमॅटोग्राफर सूर्यकांत लवंदे, दिग्दर्शक महेश कोठारे, रामदास पाध्ये आणि स्वतः लक्ष्मीकांत बेर्डे अशा चौघांचं आहे. शूटिंगच्या वेळी तात्याचे सर्व संवाद पाध्ये हेच बोलत होते. सिनेमाचं एडिटिंग झाल्यावर दिलीप प्रभावळकर यांनी ती भूमिका डब केली. त्यावेळी पाध्ये यांचा परफॉर्मन्स पाहून स्वतः दिलीप म्हणाले की रामदास यांनी जे केलंय ते मलाही जमणार नाही, मी केवळ प्रयत्न करू शकतो. मात्र हा त्यांचा मोठेपणा आहे असं पाध्ये म्हणतात. तर आता आपण क्लायमॅक्सच्या सीनची अतिशय इंटरेस्टिंग कथा जाणून घेऊयात. या सीनमध्ये लक्ष्या घराच्या कौलांवर असतो आणि तिथे तात्या लक्ष्याच्या छातीवर हात ठेवून मंत्र म्हणतो. नंतर इन्स्पेक्टर महेश त्याच्या दोन्ही भुवयांच्या मध्ये गोळी घालतो. खऱ्याखुऱ्या घराच्या कौलांवर हा सीन चित्रित करणं अत्यंत अवघड होतं. त्यासाठी प्रचंड वेळ आणि पैसा जाणार होता. शिवाय तरीही मनासारखं शूट होईलच याची खात्री नव्हती. एक तर एवढ्या वर कॅमेरा आणि लाइटिंगचं सगळं सामान चढवावं लागणार होतं. त्या तात्या विंचूला ऑपरेट करणं हे सर्वात अवघड होतं, कारण इथेही ऑपरेट करताना नेहमीची तीच अडचण होती की पाध्ये जोडपं कॅमेऱ्यात दिसता कामा नये. शिवाय सुरक्षिततेचाही प्रश्न होताच. अनेक लोक एकाच वेळी छतावर आल्याने छत कोसळण्याची भीती होती. म्हणून मग पुन्हा एकदा यासाठी शक्कल लढवली गेली आणि असं ठरलं की लॉंग शॉटच्या वेळी खरं खुरं घर घेऊन शूट करायचं आणि क्लोजच्या वेळेसाठी एका वेगळ्या घराच्या सेटवर काम करायचं. पण हा सेट नुसताच जमिनीवर उभा केला तर तिथल्या अँगलमधून खाली लोक उभे आहेत हे दाखवता येणार नव्हतं आणि खऱ्या घरावरून शूट करणं शक्य नव्हतं, कारण गर्दीमुळे घर कोसळू शकणार होतं. यावर एकच पर्याय होता, तो म्हणजे अशा पद्धतीनं वरून शॉट घेणं रद्द करणं. पण कोठारे यांना हे शॉट असेच हवे होते. अखेरीस मग एका बिल्डिंगच्या टेरेसवरच त्यांनी एक डुप्लिकेट खोटं छत तयार केलं आणि पुन्हा कॅमेरा अँगल असे लावले गेले की तो खोटेपणा कुठेही दिसून येऊ नये.
खाली गावकरी आणि इतर पात्र जमतात हेही इथून शूट करणं सोपं झालं. त्यासाठी कला दिग्दर्शक शरद पोळ यांनी इमारतीच्या छतापासून चार फूट घराच्या वरच्या बाजूला म्हणजेच कौलांच्या बाजूचा सांगाडा तयार करून सेटअप उभा केला. त्यामुळे आता शूटसाठी वर गर्दी झाली तरी काही अडचण नव्हती. पाध्ये जोडप्यालाही तिथे लपायला जागा होती. तिथे गाद्यांवर झोपून पाध्ये यांनी तात्याला हाताळलं. पुन्हा नेहमीसारखीच लक्ष्याने मस्करी केली की सगळ्यांना उभं राहावं लागतंय आणि तुम्हाला झोपायला मिळतंय, वरून या झोपायचे पैसेही मिळतायत. यावर सगळे जोरात हसले आणि शूटचा शीण कुठल्या कुठे पळून गेला. सिनेमाच्या क्लायमॅक्समध्ये आधी घरातल्या सीनमध्ये तात्या लक्ष्याच्या शरीरात आपला आत्मा जायला हवा म्हणून छातीवर बसतो. लक्ष्याच्या छातीवर हात ठेवून तो मंत्र म्हणतो. हा सीन पलंगावर होणार होता तेव्हा रामदास आणि अपर्णा दोघेही पलंगाच्या खाली झोपून बाहुला ऑपरेट करत होते. शूटिंग चालू असताना लक्ष्य आपल्या स्वभावाप्रमाणे अधूनमधून मस्करी करायचाच. असंच या सीनच्या वेळी सुद्धा लक्ष्य पाध्ये जोडप्यांना गमतीत म्हणायचा, नवरा बायकोला पलंगाखाली मजा करायला मिळते आणि वरून त्याचे पैसेही मिळतात. यावर पाध्ये जोडप्यांसोबत सगळे हसले. अशा अनेक गमती जमती सेटवर चालायच्या, कारण लक्ष्याबरोबर सेटवर विजय चव्हाणही होते, त्यामुळे तेही बऱ्याचदा विनोद करायचे. त्यांचा एक गमतीदार किस्सा, रामदास कोणतंही व्यसन करत नाहीत, मात्र त्यांना ताक प्यायला खूप आवडतं. त्यामुळे ते सेटवरही अधूनमधून सतत ताक प्यायचे. शॉट जमला नाही किंवा खूप रिटेक झाले की यावरून विजय चव्हाण म्हणायचे, याला ताक द्या रे, याला ताक चढतं. या अशा गमती जमतींमुळे शूटिंगचा थकवा नक्कीच कमी व्हायचा. असो, एक दिवस असा येईल जेव्हा बोलक्या बाहुल्या या जगावर राज्य करतील, असा एक संवाद या सिनेमात लक्ष्याच्या तोंडी आहे. आज जगभरातल्या खेडोपाडी ज्या पद्धतीने कार्टून ॲनिमेशन पाहिलं जातं, लाखो कोट्यवधी रुपयांचं जगभर पसरलेलं मार्केट पाहून हे खरं ठरलंय असं म्हणता येईल. पडद्यामागच्या लोकांचं योगदान अनेकदा दुर्लक्षित राहतं. झपाटलेलाच्या यशाचं श्रेय लेखक दिग्दर्शक म्हणून महेश कोठारे यांना अगदी निर्विवाद जातं. सोबतच लक्ष्या स्टार म्हणून अधोरेखित होण्यात या सिनेमाचा मोठा हात आहे. इतर सिनेमांप्रमाणेच हा सिनेमा टीव्हीवर आल्यापासून लक्ष्याची लोकप्रियता अधिकच वाढली. रामदास पाध्ये हे नाव या सिनेमामुळे जनमानसांपर्यंत अधिक चांगल्या प्रकारे पोहोचलं. मात्र तात्या विंचूच्या करामती दाखवण्यामागे सिनेमॅटोग्राफर सूर्यकांत लवंदे आणि कला दिग्दर्शक शरद पोळ यांचाही मोठा वाटा आहे. दुर्दैवानं त्यांच्या योगदानाबद्दल सामान्यपणे लोक फारसे परिचित नसतात. इंटरनेटवरही त्यांच्याबद्दल फार काही माहिती मिळत नाही. पण झपाटलेलाच्या गोष्ट सिनेमाची या अंतर्गत असलेल्या या भागाच्या निमित्ताने आपण त्यांना अभिवादन करूया. या माहितीमुळे आपण यापुढे सिनेमा पुन्हा पाहाल तेव्हा पडद्यावर दिसलेला परिणाम पाहून नक्कीच सिनेमाच्या टीमच्या कष्टांबद्दल आपण धन्यवाद द्याल.
याबाबत खात्री आहेच. शिवाय त्या त्या सीनच्या वेळी पाध्ये जोडपं कुठे लपून तात्याला ऑपरेट केलं असेल हेही लक्षात येईल. अर्धवटराव हा बाहुला कसा तयार झाला, त्याची बायको कोण, कुटुंब कोण, ही सारी कथा पुढच्या भागात आपल्याला जाणून घेता येईल. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या भागात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून तर सांगाच. शिवाय आपल्याला झपाटलेला मधील कोणता सीन अधिक आवडला आणि का याबद्दलही कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.